मराठ्यांचा योद्धा शिवश्री मनोज पाटील जरांगे यांच्या आजच्या अंतरवाली सराटी येथील बैठकीतील आदेशाचे पालन करून मी एक स्वाभिमानी मराठा समाज म्हणून शपथ घेतो की मराठा समाजाला जोपर्यंत सरसकट ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयरे या अटीवर आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कोणत्याही पक्षाचा किंवा संघटनेचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष प्रचार व पक्षाचे किंवा संघटनेचे काम करणार नाही किंवा पक्षाच्या उमेदवाराला मतदान करणार नाही, अशी शपथ मी या ठिकाणी मराठा समाजाचा एक नागरिक म्हणून सर्वांच्या अनुमते या ठिकाणी घेत आहे. जय जिजाऊ, जय जिजाऊ.